सध्या जिकडे तिकडे पाहत आहोत आपण की राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापल्या जात आहे. तशातच एक व्यक्ती आपण दरवेळेस पाहिलं ज्याले नाव दिलेलं आहे उपोषण करता, तोच म्हणजे उपोषण करता म्हणजे Sushil raguvanshi. अं, महत्वाचं सांगायचं म्हणजे बातमी करायचं कारणही हेच आहे की यांना ह्युमन राईट्सचं राज्य लेवलचं खूप मोठं पद मिळालं, तर यांची एक बातमी आपण करायची आहे. तर बातमी करायची अशी की या व्यक्तीचे दोन तीन शब्द मागच्या आठवते की मी मला राजकीय पक्षात कुठं जायचं नाही आहे, निवडणूक लढायची नाही आहे, कोणतं पद घ्यायचं नाही आहे. पण दादा तुम्ही आता यावेळेला दिसून राहिला, तुमचं हे पण राईट्सच्या पदी तुमची नियुक्ती झाली. तुमचं मागच्या वेळेला म्हणणं होतं की कुठल्याच प्रकारचं बा आपल्याला कोणतंच पद घ्यायचं नाही आहे, काय सांगायला याबद्दल?
नाही, कसं आहे, आतापर्यंत आपण एकटं लढत आलो आणि एका विशिष्ट मोहल्ल्याच्या म्हणजे आणि एक आपण पुरा म्हणू शकतो त्या एका समूहाच्या सोबत आपण एक लढत आलो, जेणेकरून माणसाला कुठेतरी टेका हवा असतो. असं मला रो खूप सारे लोक म्हणतात की बा एका एकूण लढण्यापेक्षा एखादा टेका मोठा सत्तेचा किंवा एखाद्या सर्व डिपार्टमेंटचा एखादा टेका असला तर माणसं जास्त तेवढ्या ताकदीनं, म्हणजे आता तर आम्ही समाजसेवाच करून राहिलो ना, आमचा कोणत्याचा राजकीय उद्देश नाही. पण याच्यापेक्षाही जर आमचं कोणाला आम्हा-, आम्हाला जर कोणी टेका देत असेल तर आम्ही आमच्या ताकदीनं तरी समाजसेवा ती आम्ही दुप्पट पटीने करू, म्हणजे आम्ही ती सेवा जी आहे ती जास्त करू, म्हणजे जेणेकरून आम्हाला कोणता तरी सपोर्ट असेल, कोणत्या डिपार्टमेंटचा एका वरिष्ठ डिपार्टमेंटचा सपोर्ट असेल, त्या कारणास्तव आपण करू, असं मला तरी असं वाटते. कारण दुसरा द्वितीय दुसरा तर काही द्वितीय विषय नाही याच्यात. आणि कसं आहे, आपण तर पद मागितलं नाही, पद आपल्याला त्यांनी दिलेलं आहे, त्या कारणास्तव आपण एक कशी एक वय-, वय मर्यादा असते, त्या कारणास्तव आपल्याला ते पदाला ऍक्सेप्ट करणं हा आपली मूलभूत अधिकारी असते आणि काही खराब थोडी काम करणं आहे.
कोणतं पद मिळालं म्हणजे कोणत्या लेवलचं पद?
एक राज्य लेवलचं पद आहे, ते आपणास डिक्लेअर होऊन जाईल. ते कसं गुपित सांगण्यासाठी सांगितलेलं आहे, त्या कारणास्तव राज्य लेवलचंच पद आहे, आपल्याला लवकर ते मालूमच पडून जाईल.
म्हणजे अ, पदानुसार आता सध्या राजकीय वात-, वातावरण तापून राहिलं, तर यामागचा कोणता उद्देश आहे का किंवा कोणता तरी उमेदवार आपण निवडणुकीसाठी उभा करणार आहे? कारण की मागच्या वेळेला आपले आंदोलन पाहिले, आपण उपोषण पाहिले, कुठल्या तरी त्या माध्यमातून कुठंतरी असं लक्षात येते की हा राजकीय प्रवास आहे तुमचा.
नाही नाही, हे अत्यंत खोटी गोष्ट आहे, ज्यांनी त्यांनी केलं असेल ते अत्यंत खोटं आहे. मी आधीपासून सांगितलं, ज्या दिवशी तुम्हाला मी निवडणुकीत किंवा एखाद्याचं काही दिसेल तर त्या दिवशी माझी तुमची चप्पल मला मारजा. आणि ही गोष्ट अजूनही मी कारण की एका शब्दाचा अजूनही मी वारसा लाभतो की मी एक शब्द दिला तो तो शब्द दिला शेवटपर्यंत. तुमचं मी ज्या दिवशी निवडणुकीत दिसेल त्या दिवशी तुम्ही मला चप्पल, मी काय आता कोणत्या निवडणुकीमध्ये चुनून थोडी आलो, सध्या मला डिपार्टमेंटनं पद दिलं. माझी वास्तविकता अजूनही पद घ्यायची नाहीये. तुम्हाला काय वाटते, पद मला दिलं गेलं, पण माझी अजूनही वास्तविकता, पण हे जे माझे मागचे माझे भाऊ लोक आहेत यांनी समजावलं की बा ठीक आहे तू ते पद स्वीकार, म्हणून माझी अजूनही भूमिका नाही ते पद घ्यायची, जेणेकरून आता आपण जसं उचललं तसंही आपण शेवटपर्यंत राहू. पण ते काय आहे, थोडासा माणसाला टेका, मी तुम्हाला सांगितलंच मागा विषय, आणि दुसरा राजकीय संबंध याच्यात काहीच नाही आहे. आणि आपला तुम्ही काय उमेदवार, आणि राहिला उमेदवाराचा विषय, जो गावाचा किंवा मी आता तुम्हाला सांगतो, ज्या गावाचा किंवा आपल्या नगराचा किंवा जो काही आपला एरिया आहे त्या एरियाचा जो विकास करेल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं हे एक मराठी माणसाचं किंवा एका आपल्या सामाजिक उद्देशाचा एक उद्देश असते. आपल्या निवडणुकीशी तर काही संबंधच नाही ना, कोणी उभे राहून त्याच्याशी आपल्याला काही विषयच नाही राहिला, बरोबर ना.
सोबतच आपल्या वीरेंद्रजी सेंगर आहेत. दादा, मला यांच्या माध्यमातून लक्षात आलं की यांना जे ह्युमन राईट्सचं पद मिळालं त्याच्यानंतर इथं त्यांच्या मनानुसार कुठल्याच प्रकारचं इथं राजकारण शिजवायचं नाही आहे. पण तुमचं असं काही काही डबल डबल गेम आहे का, जेणेकरून एखादा उमेदवार तरी म्हणजे एक गौर नावाचा व्यक्ती हा उमेदवार माझ्या लक्षात येऊन राहिला की गौर नावाचा व्यक्ती तुम्ही उभा करणार आहे, म्हणजे कोणत्या तरी पक्षातून, हे खरं आहे का?
नहीं, ऐसा कुछ भी नहीं है. हम समाज सेवा करते और हमारा लक्ष्य है कि भाई हम हिंदुत्व का काम करें, ये हमारा लक्ष्य है बस, बाकी और कुछ नहीं बोलना. करण वाले बोल रहे हैं कि भाई ये स्टंट बता रहे हैं, हमारा ऐसा कुछ भी नहीं है करना अध्यक्ष. हमको जो अच्छा लगेगा हम उसको पाठिंबा देंगे.